नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb ankita vlogs. आज आपण आले सकाळ सकाळ भरण्या. विषय असा आहे, सकाळच्या आता आठलाच लाईट येते, त्याच्यामुळं <clears throat> सकाळ सकाळ भरण्या होत आज. आणि आज दिवसभर म्हणजे चार वाजेपर्यंत लाईट येतं, चार वाजेपर्यंत भरणे. आणि थंडी आपल्याकडे भरपूर आहे, त्याच्यामुळे जर्किंग टोपी बिपी घालून यावंच लागते, ना हातपाय वाकडा होते. सूर्य बघा आभाळामुळे एकदम शांततेत उगवलेला आहे. असं का दिसते पण ब्लोर? हां ओके, एकदम ओके टाकाटक. गहू बघू शकता. चला आता आठला दोन चार मिनटं टाईम आहे, जातो चलत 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 आपलं बोरकड. पाणी कमी आलं मित्रांनो, कॅनलला आलंय हा भाग वेगळा. आता पाण्याचं शॉर्टेज झाले, आता अंकल कोण घेऊन भरणं एवढं कडला लावावं लागेल, म्हणजे मोर्चा भरण्यापर्यंत आपल्याला ओके लाईन होती. चला तर मग मोटर चालू करा. मोटर चालू करून आले पण पाणीची लय टाईम लागते मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही चिचा बघा, चिचा कसं काय मारला वर्षी. लय चिचा लागले त्या वर्षी. उन्हाळ्यात चांगला रेट सापडत होते त्याचे पैसे, तसं काय नाही. तोडा लय जड चिच ही पारगडी जॅम होऊन जातोय. पाणी अजून पण येणार बघा. ये बाबा ये. बघा रिक्षावाला कसा गाणं म्हणतोय. आणि रिक्षावाल्याने केलेला आहे बोर चालू, आणि बोर पाणी मात्र दणकून हाणतोय गाड्या दाजी. सुईच आहे, उलटा करीतच नाहीत ना, उलटा करीत नाही म्हटलं चांगले. अंकलचं बोर चांगलं पाणी हाणतंय राव. आता दोन दिवस अंकलचा रेटले होईन का नाही माझं बरं नाक. आणि मग आयुष्यात काय पाहिजे, असं कष्ट करावं लागतो. असं कष्ट केलं ना दाजी, पैसे दाखवा बघा, या खिशात पैसे इथं हे असलं बंडल राहतात खिशात कामं केल्यावर. मित्रांनो बघू शकता आज डायरेक्ट शेततळ्यातील दगडं काढायला. दगड म्हणजे आपल्याला आहेत ना हे खळं अख्खं साफ करायच्यात आणि पाणी मारून पुन्हा हवारी करायची. हवारी म्हणजे काढलं थोडं तासावं लागेल. हां काय झालं, कसली मोटार? हा मोटार आणा म्हणा, मग डबल हेल्प पटकायला. माझी पाटी भेटली तर पाटी मोटार घेऊन या. आणि हे करून आपल्याला ह्यात पाणी सोडायचं, कारण आपला बोर आला दोन मोठा भरणं होणार नाही. मित्रांनो आता असा विषय झाला आहे, बघू शकता बिभीषण खाली बसला आणि मी वर. थोडीफार गामेला टाकली पण अंदाज लागणार ना, अनुभव नाही, त्याच्यामुळे आता अंकलला येऊ द्यायचे आणि हे साफसफाई कशी करायची ती विचारायचे. अंकल तका तिकून आले तर गम्याला घेऊन, गम्याला सांगितलं होतं आम्हाला. अंकल तका बघा तिकून आले तर आता आम्हाला अशी अडचण आहे की बारकं मोटार नाही, हाय ती चालू नाही, त्यात पाणी कसं नाही, त्याच्यासाठी एक डोकं चाललंय, पण सक्सेस होतं का नाही बघावं लागेल. बघू आता अंकल आलो काय म्हणतात.
बघू शकता शेततळ्यावर पाणी मारायचं काम चालू आहे आणि बिभीषण काम करतोय आणि मी व्हिडिओ काढतोय. असंच असतं आमच्यात, एक व्हिडिओ काढायला लागतो आम्हाला. मला पाणी मारलं एकंदरीत मित्रांनो, म्हणजे दगड दिसते म्हणून का याला लय काम बाकी आहे आमचं. आणि आमचं पाणी बघा किती कमी आलं, त्याच्यामुळे हे वारीचा खड्डा करून आणि शेत ह्याच्यात टाकून मग उरकण मरण असं केलं.
आता की आता कितकं भरतंय म्हणल्यावर बरं.
हां, तीन वाजल्यात मित्रांनो, आपण अजून भरण्यावरच आहे इथं. आणि आपलं आता राहिले तीन वापर, तीन वापर राहिलेत. होतात का नाही माहीत नाही ना, दोन त्याला जठावं लागेल. पण दोन बोर घेतल्यामुळेच भरणं झालं बरं का, तकलीफ आहेच पण प्रयत्न आणि ते यश काय म्हणतात तसं. सासण्याची काय सिस्टीम झाली बघतो जाऊन आता नार वासाने घेतलं वाटतं भरणं. मित्रांनो, आयुष्यात ह्या वाघाचा एक पण निर्णय चुकला नाही, फक्त वाघ हे निवडताना थोडं चुकीचं झाली, चूक झाली तर तुम्ही बघू शकता निवळ खुरपितोय आणि एवढं करून पण वाघीन दिसती ना की हानती घरी गेले की लय अवघड आहे. मी भरणं घेत होतो आणि अंकिता खुरपीत होती, खुरापले तिने ताना ताना बघू शकता. ती मऊ मौरी ना अंकिता, ही मौरीच आहे, ती जरा जास्तच इथं दाट पडली, टाकली होती का मानाने आली रे, आणि तेव्हा ती जास्त प्रमाणात झाली, कारण इतकं दाट टाकू शकत नाही आम्ही, हे मला माहिती आहे. हिला घरी चल म्हणतोय तर खुरपीत या, हिला नेतो घरी. आता चार वाजल्यात, दुपारचं जेवण नाही म्हणून सकाळी का अकराला जेवलो, त्याच्यावर जेवण नाही, जेवावं लागेल घरी गेलं की वाडा नाही जायचे. अंकिता घरी चल जेवायचे. पप्पी द्यायला परे चल, पप्पी द्यायला
मी टाकलं आता माग भात.
इकडे ये, इथं गालाची घ्यायची माझी. चला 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 पप्पी द्यायला चला.
अर्धा थोडा झाला का? होय ग, अर्धा.
घे पप्पी, पप्पी घे आधी मोबाईल आधी बघू बघू बाय पप्पी घे कुठे व्हिडिओ राहू दे तिकडे नीट घे. अशी घेतात नाकाचे घेते कुठं.
दोन अर्धा अर्धा दोन.
दिवसभर काय केलं तो,
अर्धा नाही झाला.
काय करता म्हणा, काय करता, जेवण केलं का?
मी धरला त्यातला निम्मा झाला.
आमचा व्हिडिओ बघता का म्हणा,
मी धरला त्याच्याबरोबर निम्मा झाला.
बघा म्हणा, नसले बघत तर कस काय पिलू नाच चलती काय?
उद्या वही एखादा.
हो दाजी दिल ना दे म्हणा एकदा एकदा. हा दाजी क्रिसचं गाणं म्हणा माझ्यासाठी. हा हे चिंत्याचा क्रिस दाजी गाणं म्हणा म्हण.
मित्रांनो, आज पण आपण वाड्याला आलोत. एकंदरीत फुकटच वाड्या, फक्त गोळा करायचे आणि पण ह्या वाड्यासाठी दुपारचं जेवण भेटलेलं नाही. फुकट नाही म्हणता येणार ह्याला. उलट गोळा केला, पैसे दिले की पाच मिनिटात गाडीला बांधून अर्ध्या तासात घरी. टाईम लय जातो ह्याच्यात. ऑप्शनच नाही, वाढच भेटा नाही आमच्याकडे, लय अवघड आहे. नाद नाही करायचा वाघाचा. हप्ता फेडासाठी आता ऊसाची उचल घेतली, बघत राहा, तीन महिन्यात हप्ता फिटणार आणि वाघ पुन्हा हप्ता काढणार आणि पुन्हा मजा करणार. तुम्ही फक्त बघत राहा, बघत बघत. बघू शकता मित्रांनो किती हाल आहेत जीवाचं, वाढ फुकटचंय पण बघू शकता हा माणूस घामाघूम झालाय गारठ्यात. हे पाणी जे चाललंय ना ते घामाचंच आहे दाजीच्या. एकरभर भरणं होईल. आणि बघू शकता बिभीषण आलाय का ऊस खाता तीन वेळेत ऊसात खायला भेटा नाही, रोज वाढेलाय. ए बाई, कुणी कालवण केलेलं असलं खराटच्या असलं भांगार कालवण कशाला केले?
तुझ्याच बायकोनी केले बाबा कालवण, मी करते का कालवण कधी?
खरं असं नाही नाही चांगलं झालं कालवण, लय चविष्ट, अजिबात खराब नाही, काय नाही काय नाही, एकदम भारी. तिने केलं म्हणजे खराब होतच नाही, तुझ्याकडूनच खराब होतं.
झालाय बायकोचा बैल, मी काय आखी भरलीच पालथी करते का काय?